student पोर्टलवर एक न्यू अपडेट त्या ठिकाणी आलेली आहे, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. या लिंकला मी टच करतो किंवा ती लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या ठिकाणी आलेले बघा, हे शाळांसाठी नवीन सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. याला जर ही ज्या पोस्टला जर मधात जर क्लिक केलं तर या ठिकाणी ती पोस्ट थांबत असते. या ठिकाणी बघा, ही थांबलेली पोस्ट आहे. आता मी मधात क्लिक केलं, ही याला या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगतो बघा काय आलेलं आहे, न्यू नोटिफिकेशन काय आलेली आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. न्यू सर्व केंद्रप्रमुखांनी बदललेला क्लस्टर कोड, म्हणजे उदाहरणार्थ CLU असं दिलेलं आहे, वापरून शैक्षणिक वर्ष 2025-26साठी स्टुडंट पोर्टलमध्ये डिफॉल्ट पासवर्डद्वारे लॉग इन करावे व त्यानंतर स्वतःचा नवीन पासवर्ड सेट करावा. म्हणजे हे सर्व सूचना, ही जी पहिली सूचना आलेली आहे ती केंद्रप्रमुखासाठी, माननीय केंद्रप्रमुख साहेबांसाठी आलेली आहेत. त्यांनी ते हे केलेलं असेल आणि BO log इनवरून त्यांना करून देतात या गोष्टी. आता 2, UDISE plus पोर्टलमध्ये जसे विभाग, डिव्हिजन आणि शाखा स्ट्रीम भरले आहेत, तसे शाळा पोर्टलमध्ये डिव्हिजन मॅपिंग सुविधेमध्ये योग्य विभाग आणि योग्य शाखा भरावी, अन्यथा अशा विसंगतीमुळे विद्यार्थ्याची माहिती संच मान्यता पुढे पाठवताना उपलब्ध होणार नाहीत. आता हे जे आहेत स्कूल पोर्टलवर डिव्हिजन आयडमध्ये गेल्यावर ते आपल्याला या ठिकाणी समजत असते, ते मी तुम्हाला पुढं दाखवतो. या दोन नवीन सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत, बाकीच्या सूचना जशा होत्या अगोदर त्या सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. याला या ठिकाणी ओके करतो. केंद्रप्रमुख लॉग इन होऊन तुम्हाला या ठिकाणी मी संच मान्यता फॉरवर्ड केलेले आहेत की नाही या ठिकाणी मी दाखवतो. तर या ठिकाणी मी केंद्रप्रमुख लॉग इन झालेलो आहे बघा. म्हणजे याला या ठिकाणी मी कट करतो. आता मी हे जे केंद्रप्रमुख, आता जर आपण विद्यार्थी संच मान्यता करायची म्हटली प्रत्येक शाळेला, जिल्हा परिषद शाळा, आजही जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा वगळून बाकीच्या ज्या प्रायव्हेट शाळा आहेत त्यांना संच मान्यता करता येते. मात्र आता मी हे केंद्रप्रमुख लॉग इन होत आहेत म्हणून ही संच मान्यता या ठिकाणी ओपन होते. व्हेरीफाय बाय स्कूल संच मान्यता. नंतर बघा या ठिकाणी हे सर्व माहिती लिहायची, अकॅडमी इयर, ब्लॉक, क्लस्टर आणि या ठिकाणी गो ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा एक या ठिकाणी देखील एक सूचना आलेली आहे. या सूचनेला या ठिकाणी मी क्लिक केलं की त्या ठिकाणी ती थांबते. सूचना अशी बघा, जे ब्ल्यू कलरमध्ये आहेत, Blue color row indicate that the संच मान्यता has yet to be verify by cluster head किंवा ब्लॉक ऑफिसर, ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर. म्हणजे बघा हे जे ब्ल्यू कलरचे आहेत, म्हणजे ज्या निळ्या रंगाच्या आहेत बघा, निळ्या रंगाच्या आहेत त्या अजूनही, म्हणजे यामध्ये ज्या निळ्या रंगाच्या शाळा दिसत आहेत तुम्हाला, तर ज्या निळ्या रंगाच्या शाळा दिसत आहेत त्या संच मान्यता अजून करायच्या बाकी आहेत क्लस्टर हेडवरून, म्हणजे केंद्रप्रमुख लॉग इनवरून आणि BO log इनवरून.
आणि बघा, green color row indicate, ज्या ग्रीन कलरच्या असतील, यामध्ये ग्रीन कलर म्हणजे ते पूर्णतः त्यांची संच मान्यता झालेली आहेत. असे ग्रीन कलर एकही शाळा या ठिकाणी दिसत नाही. नंतर बघा, पुढं काय म्हटलेलं आहे आणि red color row indicate that the संच मान्यता has been verify by block education officer. आणि ज्या लाल रंगाच्या शाळा दिसत आहेत, ज्या लाल रंगाच्या या ठिकाणी शाळा दिसत आहेत, त्या BO log इनवरून व्हेरीफाय करण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थी संख्या या ठिकाणी व्हेरीफाय करण्यात आलेल्या आहेत. ज्या या ठिकाणी रेड कलर नाही, ज्या या ठिकाणी ज्या लाल रंगात आहे शाळा, त्या BO log इनवरून व्हेरीफाय करण्यात आलेल्या आहेत. स्टुडंट व्हेरीफाय या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आता हे काही शाळा अजून राहिलेल्या आहेत. या ज्या निळ्या कलरच्या शाळा आहेत, त्या अजून BO log इनवरूनच ते व्हेरीफाय करणार आहेत. म्हणजे आपल्याला या ठिकाणी स्टुडंट पोर्टलवर जो संच मान्यता टॅब आहे, ते प्रत्येक शाळेला या ठिकाणी ओपन होत नाही. जिल्हा परिषद शाळा आणि नगर परिषद शाळा हे सर्व काम BO log इनवरून करणार आहेत. टप्प्याटप्प्याने ते करत आहेत. आपल्याला विद्यार्थी संच मान्यता त्या ठिकाणी करायची आवश्यकता नाही, ते स्वतः करणार आहेत. किंवा त्यांनी जर आपल्याला हे संच मान्यता टॅब उपलब्ध करून दिली स्टुडंट पोर्टलची, तर आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहेत. मात्र 100% आपल्याला विद्यार्थी संच मान्यता करायची आवश्यकता नाही, BO log इनवरून ते करणार आहेत. फक्त ज्या खाजगी शाळा आहेत, त्याच विद्यार्थी संच मान्यता फॉरवर्ड करत आहेत आणि केंद्रप्रमुख लॉग इनवरून त्यांना पुढं BO log इनवर फॉरवर्ड करावे लागणार आहेत केंद्रप्रमुख साहेबांना. आता मी तुम्हाला स्कूल पोर्टलवर घेऊन जातो. स्कूल पोर्टलवर डिव्हिजन ॲडमध्ये काय नेमकं काय करायचं आहे, ते या ठिकाणी आपण पाहूया. आता बघा, मी माझ्या शाळेचं स्कूल पोर्टल या ठिकाणी ओपन केलं, डिव्हिजन ॲड या ठिकाणी ओपन केलं. या ठिकाणी माझा डाटा is approve दाखवतो आहे. अगोदर डाटा is फायनलच होतं, आता या ठिकाणी डाटा is approve दाखवलेलं आहे. माझं काम या ठिकाणी झालेलं आहे. आता बघा, जी स्टुडंट पोर्टलवर एक जी नवीन सूचना आली होती की त्या ठिकाणी standard, division, stream, medium, L type आणि सेमी इंग्लिश टाईप असं काय असेल, तर या ठिकाणी सर्व भरलेलं असायला पाहिजे. ते या ठिकाणी माझं भरलेलं बघा, तुम्ही पाहू शकता. हे सर्व division, stream, medium, L type आणि semi English, no, no, no असं या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे अशा म्हणजे जी सूचना आलेली बघा, दुसरी सूचना स्टुडंट पोर्टलवर आलेली जी दुसरी सूचना आहे, तर त्या ठिकाणी division, stream, medium, L type आणि हे सर्व व्यवस्थित पाहिजे, सर्व भरलेलं पाहिजे. या ठिकाणी माझं सर्व भरलेलं आहे. म्हणजे माझं स्कूल पोर्टलवरील काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आता फक्त स्टुडंट पोर्टलवर संच मान्यता फॉरवर्ड करणे बाकी आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.